बरं, काल परवा मी जेव्हा मराठवाड्यामध्ये होतो तिथल्या वृत्तपत्रात एक फोटो पाहिला पवार साहेबांचा शेतकऱ्यांसोबत. आजपर्यंत त्यांना जणू माहितीच नव्हतं या देशामध्ये, या राज्यामध्ये शेतकरी आहे. हे जेव्हा कृषी मंत्री होते तेव्हा एक सुद्धा फोटो मी तरी पाहिला नाही शरद पवारांचा की जो शेतकऱ्यासोबत आहे. प्रत्येक वेळेला क्रिकेटर बरोबर फोटो. आता यांना एकदम साक्षात्कार झाला की शेतकरी आहे बाबा राज्यात आणि दुष्काळ आहे, विशेष म्हणजे दुष्काळ आहे, हे आता त्यांना कळलं. आणि फोटो असा होता की गुरांची जी चारा छावणी आहे त्या चारा छावणीला शरद पवार यांनी भेट दिली, हेलिकॉप्टर सोडून दिलं आणि गोरगरिबांचा हा कैवारी शेतकऱ्यांमध्ये जाऊन बसला आणि चारा छावणीमध्ये कसं काय चाललंय, कसं किती चारा येतो, किती खायला घालतो. मी तिथे चौकशी केल्यानंतर ज्यांची चौकशी शरद पवार यांनी केली ते धास्तावलेले होते शेतकरी. म्हटलं का रे बाबांनो, एवढा मोठा माणूस तुमच्याकडे चौकशीला आलात, का तुम्ही धास्तावलात? ते म्हणे साहेब तुम्ही विसरलात, आम्ही नाही विसरणार. म्हटलं का? अहो या काँग्रेस राष्ट्रवादीनी त्यांच्या वेळेला जेव्हा दुष्काळ होता आणि असाच चारा छावण्या होत्या तेव्हा आमच्या गुरांचं शेण सुद्धा खाल्लं होतं, त्या शेणाचा सुद्धा घोटाळा केला होता. म्हणजे मग काय खायचं तुम्ही सोडलं होतं? टॉयलेटमधले पेपर खाल्ले, शेण खाल्लं, सगळं खाल्लं, I P L मध्ये घोटाळा करून ठेवला. आणि हे सगळे घोटाळे बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटते? एक राजकारण्यांचा असा समज असतो की जनतेची स्मरणशक्ती कमी असते. खरं म्हणजे राजकारण्यांची स्मरणशक्ती कमी असते, कारण त्यांना असं वाटतं की ही लोक विसरून गेलेत. नाही, विसरले नाहीत कोण. जास्त पाठीकडे जाण्याची गरजच नाही. खरं म्हणजे पाच वर्षापूर्वी या तमाम माझ्या देशातल्या जनतेने काँग्रेस राष्ट्रवादीला लाथा का घातल्या ते आठवा आणि मग आम्हाला विचारा लाज वाटते का.